नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 4800 पार होण्याचा मार्ग झाला आहे मोकळा. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव 4800 पार होण्याचा मार्ग झाला आहे मोकळा. पण देशांतर्गत बाजारामध्ये आता असं काय घडलं आहे की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 4800 पार होण्याचा मार्ग झाला आहे मोकळा? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 4800 पार होण्याचा मार्ग झाला आहे या ठिकाणी मोकळा. पण असं काय घडलं आहे मित्रांनो देशांतर्गत सोयाबीनच्या बाजारामध्ये की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 4800 पार होण्याचा मार्ग झाला आहे या ठिकाणी मोकळा? या प्रश्नाचं अचूक उत्तर घेण्यापूर्वी देशांतर्गत बाजारामध्ये सध्या काय घडत आहे ते बघणं गरजेचं आहे. सध्याच्या कंडिशनला जर आपण बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी ही 4200 ते 4600च्या दरम्यान आहे. मागच्या 5 ते 6 दिवसांमध्ये देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री कमी झाल्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात 100 रुपयांची सुधारणा झाली आहे.
आणि यामुळे बऱ्याच बाजार समित्यांमध्ये सोयाबीनचा बाजारभाव 4500च्या आसपास पोहोचला आहे आणि ही सोयाबीनची विक्री इथून पुढे आपल्याला कमी होत दिसणार आहे. आणि ही कमी होत जाणारी जी सोयाबीनची विक्री आहे यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावाला आणखीन आधार मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो आणखीन एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की ब्राझीलचं सोयाबीन उत्पादन हे 1500 लाख टनांच्या खाली येण्याची शक्यता, यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये आता मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर मित्रांनो पाम तेल बाजारामध्ये सुद्धा प्रचंड तेजी आली आहे, कारण या वर्षी पाम तेलाचे उत्पादन घटण्याची शक्यता आहे. या व इतर कारणांमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात तेजी येण्याची शक्यता आहे आणि ही तेजी सोयाबीनच्या बाजारभावाला सुरुवातीला 4600 पार आणि त्यानंतर 4800 पार पोहोचवणार आहे. आणि यामुळे मित्रांनो या व इतर अनुकूल कारणांमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 4800 पार होण्याचा मार्ग या ठिकाणी झाला आहे 100% खुला. मग विक्रीचा विचार करत असाल तर एकच गोष्ट लक्षात ठेवा, घाई नको, गडबड नको, एकदा सोयाबीनची विक्री नको तर टप्प्याटप्प्यानं करायची, ज्यामध्ये 4600च्या भावावर 25%, 4800च्या भावावर 50% आणि उर्वरित सोयाबीन आपल्या आर्थिक गरजेनुसार जर विकलं तर आपला या ठिकाणी होणार 100% फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी जरूर शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.